मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन कविता घेऊन आले आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे भेट. झाली होती आपली भेट, झाली होती आपली भेट नेहमीच्या वळणावर. बोलला नाहीस काही, बोलला नाहीस काही, पण बरेच काही सांगत होतास, पण बरेच काही सांगत होतास तू. तुझ्या नजरेत भलताच बदल झाला होता, तुझ्या नजरेत भलताच बदल झाला होता रे. कळत होते मला, कळत होते मला ते तुझ्या वागण्यात. काय जादू होती तुझ्या नजरेत, काय जादू होती तुझ्या नजरेत, कळलंच नाही मला कधी, कळलंच नाही मला कधी. गुंतून गेले मी तुझ्या प्रेमात, गुंतून गेले मी तुझ्या प्रेमात. जाताना तू दिलेला तो निशिगंध, जाताना तू दिलेला तो नश निशिगंध जपलाय आजही त्याच्या सुहासात, जपलाय आजही त्याच्या सुहासात. मी माझ्या श्वासात एकांतात रमले मी, एकांतात रमले मी त्याच्या गंधात. आहेस अजूनही तूच, आहेस अजूनही तूच माझ्या हृदयाच्या मंदिरात, माझ्या हृदयाच्या मंदिरात. Thank you. माझी कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. शेजारचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. तुमच्या भेटीस पुन्हा येईन.